नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प पाचवे. खोचे काकांच्या निवासस्थानाजवळच श्रीनगर कॉलनीमध्ये तीन खोल्यांचं घर भाड्यानं मिळालं. शेजारी पाजारी पण चांगले होते. घर पहिल्या मजल्यावर होतं. खोल्या तीन आणि मी बरोबर आणलेले सामान म्हणजे एक सुटकेस आणि दोन चार भांडी. वस्ती चांगली होती म्हणून मोठं घर घेतलं. कोणी पाहुणे आले तर त्यांना अडचण व्हायला नको. नर्मदामाई एक दीड किलोमीटर अंतरावर होती. वाटेत खोचे काकांचं घर होतं. एकटी राहणं माझ्यासाठी नवीन गोष्ट नव्हती. गोलाघाट आणि नाशिकला मी एकटीच राहायचे. इथे मुख्य अडचण होती ती पाण्याची. नळाला पाणी यायचं पण ते जमिनीखालच्या टाकीत पडायचं. त्यात प्रचंड घाण असायची. तेच पाणी मोटर पंपाने गच्चीवरच्या टाकीत चढवायचं आणि वापरायचं. बरेचदा त्या वरच्या टाकीतही अळ्या झालेल्या असायच्या. तिला झाकणही नव्हतं. अनेकदा टाक्या धुवून पाहिल्या पण काही उपयोग झाला नाही. मग पर्याय काय? तर कॉलनीतल्या एका हँडपंपावरून गरजेपुरते पाणी हंडा आणि बादलीने भरायला सुरुवात केली. मंडलेश्वरला यायचं ठरवलं तेव्हा अशी कुठलीही ठोस योजना डोक्यात नव्हती. इथे आपण आयुष्यभरासाठी आलो आहोत की काही वर्षच राहणार आहोत हे देखील निश्चित नव्हतं. मंडलेश्वर तसं मोठं गाव, भरपूर शाळा महाविद्यालय असलेलं. इथे कुणाला शिकवायची गरज नव्हती. जोशी काकांच्या मदतीने मंडलेश्वरपासून तीन चार किलोमीटर अंतरावरील सेवा वस्तीतल्या मुलांना शिकवायला सुरुवात केली. सरकारी शाळेच्या इमारतीतील एक प्रशस्त खोली वापरायला मिळाली. मला आश्चर्याचा धक्का बसला तो म्हणजे या शाळेत विद्यार्थी अथवा शिक्षकांसाठी संडासच नव्हते. विजेचं कनेक्शन नव्हतं, कारण त्याचं बिल कोण भरणार? विजेचे दिवे आणि पंख्यांची सोय केली तर शाळेचा उपयोग गावकऱ्यांना रात्री दारू पिण्यासाठी आणि पत्ते खेळण्यासाठी सुद्धा होऊ शकतो ही भीती असते. आसपास अत्यंत कमी उत्पन्न गटातील लोकांची घरं होती. प्राथमिक शाळाच असल्याने वर्ग फक्त पाचवीपर्यंतच होते. पण पाचवीपर्यंत शिकूनही मुलांना लिहिता वाचता येत नव्हते. शाळा अकरा वाजता सुरू व्हायची. सकाळी सात आठ वाजता सुद्धा ही मुलं माझ्याकडे शिकायला तयार असायची. शाळेच्या आसपासच राहत ही मुलं. मलाही जागा ती आवडली. मुलांशी ही दोस्ती झाली. सत्तर ऐंशी मुलं शिकायला येऊ लागली. खेळ, गाणी, गोष्टी आणि अभ्यासही. अगदी तिसऱ्या चौथ्या दिवसापासून सत्तर ऐंशी मुलांची संख्या कायम होती. काही दिवसांनी एक नवीन चेहरा वर्गात दिसू लागला. सगळ्यात मागे जाऊन बसायचा. कोणाशी बोलायचा नाही फारसा. मी त्याला विचारलं, अरे कोण आहेस तू?
मला अपेक्षित उत्तर होतं, माझं नाव सूरज, संजय वगैरे. पण तो उठून उभा राहिला. मान खाली घालून सावकाश पावलं टाकीत माझ्या खुर्चीजवळ आला आणि फक्त मला ऐकू येईल इतक्या हळू आवाजात म्हणाला, मॅडमजी, मी हरिजन आहे. नकळत माझे डोळे पाणावले. केवढी मोठी चूक केली होती मी त्या लेकराला प्रश्न विचारताना. मी त्याला नाव विचारायला हवं होतं. मी खुर्चीतून उठून उभी राहिले. त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, बाळा, यानंतर पुन्हा कधी हे उत्तर कुणाला देऊ नकोस. आपण फक्त माणसं आहोत. अरे, मला तर फक्त तुझं नाव विचारायचं होतं. आणि हो, मला मॅडम म्हणू नकोस. ही सगळी मुलं मला दीदी म्हणतात, तू सुद्धा दीदी म्हण. जी दीदी, असं म्हणून तो जागेवर जाऊन बसला. माझं बोलणं त्याला किती समजलं ठाऊक नाही. त्या दिवशी मुलांना शिकवताना माझं मन थाऱ्यावर नव्हतं एवढं मात्र नक्की. बासष्ट वर्ष होत आली स्वातंत्र्य मिळून आपल्या देशाला आणि अजूनही खेड्यांमध्ये ही स्थिती. घरी परत जात असताना त्या मुलाचं मी हरिजन आहे हे वाक्य कानात आणि मनात गुंजत होतं आणि अचानक ब्रेक लागल्यासारखी पावलं थांबली. सखी म्हणाली, काय म्हणायचं होतं त्याला नक्की? मी हरिजन आहे की अहम ब्रह्मास्मी? मुलांशी गट चांगली गट्टी व्हावी म्हणून मी त्यांच्याशी अवांतर गप्पाही मारायचे. यशवंत नावाचा एक बोलघेवडा मुलगा होता. एक दिवस त्याला विचारलं, तुझे वडील काय काम करतात? तुमची ही शेती आहे का? छे छे, आमची शेती बीती काही नाही. माझे वडील पेचीत नोकरी करतात. पेचीत म्हणजे काय मला कळलं नाही. पेचीच्या त्याच्या स्पष्टीकरणानंतर पेची म्हणजे P H E public health engineering department असा शोध मला लागला. तिथे तुझे वडील काय काम करतात? मी पुन्हा विचारलं. सही करतात. त्याने हिंदीत उत्तर दिलं, दस्तखत करते है. मी बुचकळ्यात पडले. कशावर सही करतात? इथे अनेक लोक आहेत जे पेची फक्त सह्याच करतात. त्याने मी किती बुद्धू आहे अशा नजरेनं माझ्याकडे पाहिलं. कंसात लिहिलं आहे, काही महिन्यांनी मला पुन्हा एक शोध लागला की सही करायला जाणं म्हणजे फक्त हजेरी पत्रकावर सही करून येणं. तिथे प्रत्यक्षात नोकरी कोणी दुसराच करतो. त्याला दोन पाच हजार देऊन ही मंडळी घर बसल्या पगार घेतात. धन्यवाद.